One, two, three, four.
माझ्या चॅनलवर नवीन असाल तर subscribe करायला विसरू नका. थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलेलंच असेल, मी आलेली आहे दिवाळी शॉपिंगसाठी. आणि Diwali shopping म्हटलं की आपल्याला फेस्टिवलसाठी भरपूर गोष्टी हव्या असतात. लक्ष्मी रोडवर ना काही गोष्टी फार स्वस्त दरामध्ये मिळतात. त्यातच हे दिवे आले. मी हे दिवे शंभर रुपयामध्ये घेतले आणि ह्याच्यामध्ये जे मोठे मोठे दिवे होते ते दोनशे रुपयाचं होतं आणि हे खूप सुंदर होतं. दिवाळीला, लक्ष्मीपूजनाला या सगळ्या गोष्टी आपण सजवून आपल्या घरामध्ये ठेवतो. या सगळ्या गोष्टी अतिशय स्वस्त दरामध्ये लक्ष्मी रोडवरती अवेलेबल होत्या. दिवाळीसाठी लागणारे सुंदर असे आकाशकंदीलही मी या लक्ष्मी रोडवरती पाहिले. साधारण पाचशे पन्नास रुपयापासून असणारे हे सुंदर आकाशकंदील डी आय वाय पद्धतीने सुंदर बनवलेले होते. लक्ष्मी रोडच्या या शॉपिंगमध्ये लटकनमध्ये तर माझा जीवच अडकलेला होता, कारण मला असं वाटतं लटकन हे घरामध्ये आपण शोपीस म्हणून जेव्हा लावतो ना, तुमच्या घरामध्ये आपोआपच खूप पॉझिटिव्ह आणि खूप छान असं व्हायब्रेशन येतं. हे गणपतीचे जे लटकन आहेत ना, हे दोनशे दोनशे वीस रुपयापासून होते आणि ते निगोशिएट करून तो दादा मला देत होता. यावेळेला या लटकनमध्ये ना मी काही वेगळी स्टाईल बघितली, ज्याच्यामध्ये गणपती लावलेला होता, कमळाचं डिझाईन असलेलं होतं आणि मला हे लटकन प्रचंड आवडले आणि त्यांनी मला काही लटकन तर दीडशे रुपयामध्ये दिले, कारण मी त्याच्याकडनं चार पाच जोड घेतले आणि मला हे लटकन प्रचंड आवडतात. दरवर्षी मी एक दोन लटकन तरी एक्स्ट्रा घेत असते. मागच्या वर्षीचे सुद्धा मी वापरणार आहे. सो दिवाळीच्या डेकोरेशनमध्ये हे लटकन जे आहेत हे खूप महत्त्वपूर्ण भाग आहेत. तुळशीबागेच्या मागच्या रोडला मी shopping करत होते आणि त्यात मला या सुंदर पणत्या दिसल्या. त्यांचा कलरही खूप सुंदर होता. दोनशे पन्नास रुपयाला जोडी होती. जरा महाग वाटले मला हे, पण तरीसुद्धा मला फार त्याचा कलर आवडला म्हणून मी तेही घेतले. ही आहे तुळशीबागेतली प्रचंड अशी गर्दी. ही गर्दी दिवाळी निमित्ताने आहे. दिवाळी आणि ऑफकोर्स दिवाळीनंतर असलेली लग्नसराई या सगळ्यासाठी shopping करायची असेल तर लक्ष्मी रोड तुळशीबाग हा बेस्ट प्लेस आहे. तुळशीबागेच्या मध्यभागी एक दुकान आहे जिथे मी प्रचंड मोठ्या प्रमाणावर कलेक्शन पाहिलं फुलांचं. आर्टिफिशियल फुलांचं इतकं सुंदर कलेक्शन मी बाकी कुठेच पाहिलं नाही जितकं इथे होतं. आणि हे सगळं कलेक्शन अगदी पॉकेट फ्रेंडली दरामध्ये इथे अवेलेबल होतं. लग्न लग्नसराईमध्ये तुम्हाला तुमच्या घराचं जेव्हा डेकोरेशन करायचं असतं तेव्हा आपण कदाचित खूप जास्त स्पेंड करत नाही. घरात साधं बेसिकसुद्धा डेकोरेशन केलं तर ते खूप सुंदर दिसतं असं मला वाटतं. सो त्यासाठी लागणारे हे सगळे सुंदर सुंदर आयटम इथे अवेलेबल होते. रिटर्न गिफ्टमध्ये देता येतील अशा खणच्या छोट्या छोट्या पर्सेस या शंभर आणि दीडशे रुपयापासून सुरुवात होत होत होती आणि अशामध्ये पण मोठ्या पर्सेस होत्या ज्याची अडीचशे रुपयापासून सुरुवात होत होती. मी न राहून या आर्टिफिशियल फुलांच्या दुकानात गेले. इथे प्रचंड वेगवेगळ्या स्टाईलची झुमरं, वेगवेगळ्या स्टाईलचे लटकन आणि वेगवेगळ्या स्टाईलचे तोरणं इथे अवेलेबल होती आणि अत्यंत बेसिक दरामध्ये इथे ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. ज्यांच्या घरामध्ये आता लग्नकार्य आहे, काही दुसरे समारंभ होणार आहेत, तर त्यांच्यासाठी हे दुकान अत्यंत चांगलं आहे, कारण इथे वेगवेगळ्या स्टाईलचे आर्टिफिशियल फुलांपासून बनणाऱ्या खूप साऱ्या गोष्टी मी इथे पाहिल्या. प्लेन झेंडूच्या माळा इथे होत्या दीडशे रुपयामध्ये पाच. अशा काही माळा मी घेतल्या आणि तिथून बाहेर पडले. तुळशीबागेच्या एका कोपऱ्यावर हे सुंदर दिवे मी पाहिले. या पणत्या ज्या क-, वेगवेगळ्या कलरमध्ये रंगवलेल्या होत्या.
या सुंदर पणत्यांवरती बारीक कलाकुसर केलेली होती, बारीक नक्षीकाम सुद्धा केलेलं होतं. ऐंशी रुपये डझननी मिळणाऱ्या या सुंदर पणत्या मला खरंच खूप आवडल्या.
हा सीझन आणि या प्लेसवरती जर आम्ही आलेलो आहोत तर आवळा, चनेमनी बोरं आणि कैऱ्या या गोष्टी तर आम्ही अजिबात सोडत नाही. इथे आलो तर आम्हाला या गोष्टी घ्यायच्याच असतात. नंतर मी पाहिले रांगोळीचे रंग, सुंदर रंग अवेलेबल होते आणि हे सगळं दहा रुपये पर पॅकेट होतं. इथून मी मल्टिपल कलर्स घेतले कारण मला रांगोळी काढायला खरंच आवडतं, म्हणून मी मल्टिपल कलर्स घेतले इथून आणि बाहेर पडले. हिंदू संस्कृतीमध्ये ना काही गोष्टी खूप छान आहेत, ज्याच्यामध्ये आपण आपल्या घराबाहेरची चौकट किंवा पूर्वीच्या काळच्या घराबाहेरचं अंगण झाडून पुसून घेतो, त्याच्यावर सुंदर रांगोळी काढतो, हळद कुंकू लावतो, पावलं चिटकवतो, स्वस्तिक चिटकवतो. आजकाल फ्लॅट सिस्टीम असल्यामुळे आपल्या घराबाहेरची चौकट झाडून पुसून घेतात आणि त्याच्यापुढे रांगोळी, स्वस्तिक सारखे स्टिकर्स चिटकवतात आणि एक प्रकारे संस्कृती जपतात. न राहून हा सुंदर पाच पणत्यांचा दिवा घेतला आणि तो मला मिळाला दीडशे रुपयामध्ये. भरपूर वेळ झाला आहे, भरपूर shopping झाली आहे, तरी माझं मन काही राहवत नाही आहे. परत नवीन नवीन ठिकाणी नवीन नवीन स्टाईलच्या पणत्या मी बघितल्या की मला त्याही घ्याव्याशा वाटत आहेत. पण खरंच आता सामान पकडायला ना आम्हाला एखादी मोठी गाडी करावी लागेल, कारण या सगळ्या गोष्टी ठेवणं आणि घेऊन जाणं खूप डिफिकल्ट आहे. लक्ष्मी रोडला ना सगळीकडे आकाशकंदीलचे जे काही शॉप्स होते ना ते इतके सुंदर दिसत होते. सगळीकडे आकाशकंदील लटकलेले होते, सगळीकडे लाइटिंग लावलेलं आहे आणि इतकं सुंदर दिसत आहेत सगळी दुकानं. माझा आकाशकंदील म्हणजे ठरलेलं आहे कित्येक वर्षापासून मला चांदणी हा प्रकार भयानक आवडतो आणि मी माझ्या घरामध्ये लावण्यासाठी चांदणीचं घेते आणि चांदणी मला हवी तशी कुठेही मिळत नव्हती. फायनली या दुकानामध्ये मला हवी तशी चांदणी मिळाली. चांदणीबरोबरच ना मला या दुकानदार दादानी एक खूप छान बल्बही दिला, जो बल्ब थोड्या थोड्या वेळाने त्याचा कलर बदलत होता आणि तो मला भयानक आवडला म्हणून तोही मी घेतला. तुम्ही पाहताय ही आहे तुळशीबागेच्या पाठीमागची लेन आणि इथे लिटरली एकही गाडी नाहीये, सगळे वॉक इन फिरतायत. मध्येच एखादी रिक्षा तुम्हाला दिसेल, पण गाड्यांना येण्यासाठी इथे अजिबात वाव नव्हता, स्पेस नव्हती आणि त्यामुळे लोकही फक्त चालतच shopping करताना दिसत होती. तर फ्रेंड्स, असेच travel, lifestyle, shopping related videos घेऊन मी येत असते. माझ्या चॅनलला जर अजूनही तुम्ही subscribe केलेलं नसेल तर चॅनलला subscribe करा, या व्हिडिओला like करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ बरोबर लवकरच. बाय आणि happy Diwali to all my friends.